की आता लाडक्या बहिणीचे दिवस फिरलेले, हे पंधराशे सोडून सात हजार रुपये महिना सुरू करायचा. किती? सात हजार रुपये महिना महिलांना सुरू करायचा. आता ते सात हजार आणि हे तीन हजार, अहो काय म्हणजे कामच करणार नाही तुम्ही आता पुढे.
लाडक्या बहिणींना आता दहा हजार रुपये महिना मिळणार, आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. सुंदरनगर येथे साडेतीन कोटी रुपयाच्या विकास कामाचे आमदार खोतकर यांच्या हस्ते झाले उद्घाटन. आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या जालना शहरातील एकूण सदुसष्ट कोटी रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. या योजनेतील कामापैकी चंदनझिरा येथील I T I पाण्याची टाकी ते मारुती मंदिर चौक या अठरा मीटर सिमेंट रस्ता तयार करण्याचे अंदाजित रक्कम साडेतीन कोटी रुपये विकास कामांचा उद्घाटन सोहळा दिनांक चौदा शनिवार रोजी सुंदरनगर येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या शुभ हस्ते पार पडले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना युवासेना सचिव अभिमन्यू खोतकर, आर पी आयचे मराठवाडा अध्यक्ष ब्रह्मानंद चव्हाण, राजेश राऊत, भाऊसाहेब घुगे, पंडितराव भुतेकर, विष्णू पाचफुले, आत्मानंद भक्त, गणेश सुपारकर इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. काल शनिवारी जालना शहरातील बडी सडक येथे श्रीरामाचे दर्शन घेऊन आमदार अर्जुनराव खोतकर यांनी विधानसभा क्षेत्रातील विकास कामांचा श्रीगणेशा केला. आमदार खोतकर यांनी जालना शहरामध्ये विविध ठिकाणी सदुसष्ट कोटी रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन केले. त्यातच सुंदरनगर भागातील I T I पासून ते मारुती मंदिरापर्यंत साडेतीन कोटीचे सिमेंट रस्त्यांचे उद्घाटन आमदार खोतकर यांच्या हस्ते झाले. यावेळी उपस्थितांसमोर संबोधन करताना आमदार खोतकर म्हणाले की लाडक्या बहिणींना आता राज्य सरकारचे पंधराशे सोडून केंद्र सरकारने सुद्धा आता सात हजार रुपये महिना देण्याचे ठरवले असून राज्याचे आणि केंद्राचे असे एकूण दहा हजार रुपये महिना भेटणार असल्याचे त्यांनी सांगितले. यासाठी महिला सक्षमीकरणासाठी मोठी मदत होणार असल्याचेही ते म्हणाले. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या वतीने आता दररोज पाणी पुरवठा करण्याच्या उद्दिष्टाने आम्ही काम करत असल्याचेही खोतकर म्हणाले. यावेळी चंदनझिरा येथील प्रभाकर पवार, सागीर पहलवान, अंबादास चितेकर, गणेश इंचे, जगदीश रत्नपारखे, प्रमोद पवार, अक्षय बनशिले, सुनील आदमाने, गणपत धोत्रे, सीताराम कटारे, रितेश पंचारिया, गणेश चव्हाण, गणेश ढेंबरे, मधुकर जाधव, सचिन सहाणे, शेख जावेद, नाजूक अंबोरे, शांतीलाल राऊत, बबनराव उजेड, राष्ट्रवादीच्या महिला आघाडी मंदा ठोकळ इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन रामेश्वर गाडेकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संतोष रासवे यांनी मानले.
आम्ही तीन हजाराची घोषणा केलेली, तीन हजार देण्याची जबाबदारी आमची आहे. आणि जालन्याच्या लाडक्या बहीण योजनेच्या कमिटीचा अध्यक्ष मी आहे.
आता तुम्ही मला निवडून दिले आणि त्यामुळे माझी जबाबदारी आहे की आता तुम्हाला पंधराशे मिळतात. मी रोज मुख्यमंत्र्याचे कान चावणार आहे. कान चावणार म्हणजे कानात ह्याच्या बोलणार आहे की साहेब तुम्ही तीन हजार जाहीर केलेले आहेत, कधी देता? आम्हाला गावाकडे लोक येऊन देत नाही घराकडे. लवकरात लवकर तीन हजार दिले पाहिजेत आणि ही जबाबदारी निश्चितपणे मी पार पाडील आणि लवकरात लवकर तुम्हाला तीन हजार रुपये कसे महिन्याला मिळतील या संदर्भातला प्रयत्न करणार आहे. मला तुम्हाला सांगताना आनंद होतो की आता लाडक्या बहिणीचे दिवस फिरलेले आहेत. कसे फिरलेले तुम्हाला ती योजना माहीत पडली की नाही माहीत पडली माहीत नाही मला, परंतु देशाच्या पातळीवर माननीय पंतप्रधान महोदय, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा यांनी आता एक निर्णय घेतला. राज्याकडून तुम्हाला किती मिळतात? पंधराशे रुपये, बरोबर आहे. आता तुम्ही माझं पुढचं ऐकताल तर खुर्ची उठून उभा नका राहू. आता केंद्राने आणि राज्याने निर्णय घेतला की आता विमा म्हणून प्रत्येक महिलेला हे पंधराशे सोडून सात हजार रुपये महिना सुरू करायचा. किती? सात हजार रुपये महिना महिलांना सुरू करायच्या संदर्भातला माननीय पंतप्रधान एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आता ते सात हजार आणि हे तीन हजार,
दहा.
काय म्हणजे कामच करणार नाही तुम्ही आता कुठं.
आता कुठं काम करतात कोणी?
हा दाजीचं काय घरातच बसणार आहे आता.
दाजीच काम.
म्हणजे आता एक चांगली योजना या अनुषंगाने महिलांच्या बाबतीमध्ये, महिलांचं सबलीकरण या संदर्भामध्ये एक चांगली योजना राज्यामध्ये आणि देशाच्या पातळीवर या ठिकाणी येत आहे. मला असं वाटतं की हे चांगल्या पद्धतीने हे काम राज्यातल्या महिला वर्गाला सक्षमीकरण करण्याच्या संदर्भातलं काम या ठिकाणी सुरू होतं. महिला भगिनीला दहा हजार रुपये मिळतील, पंधराशे रुपये मिळाले तर काही महिलांनी नवीन उद्योग सुरू केले. दहा हजार मिळतील तर महिला स्वयंपूर्ण होतील, नवीन नवीन उद्योग सुरू करतील आणि या उद्योगाच्या माध्यमातून मुलांचं शिक्षण, मुलींचं शिक्षण या सर्व गोष्टी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतील. देश पातळीवर आणि राज्याच्या पातळीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारच्या योजना भविष्य काळामध्ये या ठिकाणी मिळणार आहेत.